नमस्कार मंडळी, एस एस फूड कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी आणि खायला एकदम चविष्ट आणि भारी अशी Dry masala Bhendi ही रेसिपी. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. Dry masala Bhendi बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा कप शेंगदाणे, अर्धा कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, एक चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, एक चमचा लाल तिखट मसाला, काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे आपण भेंडी घेतलेली आहेत. आपण आता ही भेंडी ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघू शकता भेंडी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता ह्या कपड्याने अशी पुसून घ्यायची आहे चांगली स्वच्छ. आपली भेंडी बघू शकता पुसून झालेली आहे. आपण आता ही कट करून घ्यायची आहे सुरीच्या साहाय्याने. थोडी जाडसरच ठेवा, एकदम पातळ नाही कट करायचं आहे आपल्याला. बघू शकता असं कट करून घ्यायचं आहे. बाकीचे सुद्धा मी असेच कट करून घेतलेले आहेत. बघू शकता अशी कट करून घ्यायची आहेत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता फ्राय पॅनमध्ये शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत व पाच ते सहा मिनिटं शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले. बघू शकता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आपण आता या शेंगदाण्यांमध्ये सुकं खोबरं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर आलं आणि लसूण पाकळ्या आहेत त्या घालायच्या आहेत, जिरं घालायचं आहे, बडीशेप घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्याचा कलर चेंज झाला पाहिजे.
बघू शकता तुम्ही, सुकं खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, लालसर झालेला आहे. आपण आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता मिक्सरच्या जारमध्ये मी जे आपण भाजून घेतलेलं खोबरं शेंगदाणे आहेत ते घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता बाकीचे मसाले आहेत ते घालायचे आहेत. लाल तिखट मसाला घालायचा आहे, त्यानंतर हळद घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण काळं मीठ आहे ते घालायचं आहे. काळं मीठ ऑप्शनल आहे, घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे व आपण आता हे मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशी जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. आपला भेंडीचा मसाला तयार झालेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे एक चमचा. त्यानंतर आपण जी भेंडी कापून घेतलेली आहे ती या तेलामध्ये आपण थोडी फ्राय करून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटं फ्राय करून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम इकडे हाय फ्लेमवरच ठेवा. बघू शकता अशी फ्राय करून घ्यायची आहे. आपली भेंडी आहे ती फ्राय करून झालेली आहे. त्यानंतर आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे परत. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालायची आहे व हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली व दोन ते तीन मिनिटं आपण आता हे परतवून घ्यायचं आहे. आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये एक कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला व परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे थोडा. असं पाच ते सहा मिनिटं आपण परतवून घेणार आहोत. बघू शकता कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जी भेंडी आपण थोडी फ्राय करून घेतलेली ती घालायची आहे. त्यानंतर जो आपण भेंडीचा मसाला तयार केलेला होता भेंडी मसाला तो घालायचा आहे. तो चांगलं परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. असं परतवून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी.
सकाळच्या टिफिनसाठी एकदम ओके आहे. बघू शकता आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता पाच ते सहा मिनिटं ही मंद आचेवर ठेवणार आहोत. मंद आचेवर आपल्याला ही शिजू द्यायची आहे. बघू शकता आपली भेंडी झालेली आहे. बघू शकता असं चेक करायचं आहे आपल्याला. बघू शकता एकदम नरम झालेली आहे. म्हणजे आपला मस्तपैकी असा Dry masala Bhendi तयार झालेली आहे. मस्तपैकी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की एस एस फूड कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.